आगामी काळात मतदारसंघात मोठी विकास कामे होणार. धरणगाव येथील कार्यक्रमात पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. जळगाव ग्रामीण मतदारसंघातील सावखेडा फाटा, धरणगाव तसेच जामनेर रोड, नेरी येथील रस्त्यांच्या मजबुतीकरणासह काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते सोमवारी 27 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता धरणगाव येथे करण्यात आले. त्यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी सांगितले की, आगामी काळात जळगाव ग्रामीण मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर विकास कामे होणार आहे. शिवाय रस्त्यांची कामे लवकर झाल्याने दळणवळणाची कामे देखील लवकर होतील. तसेच नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नवीन आरोग्य केंद्राची निर्मिती करण्यासाठी 25 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. त्याचे काम देखील मार्गी लागणार आहे. दुसरीकडे धरणगाव शहरात शासकीय विश्रामगृहाची निर्मिती देखील होणार असल्याची माहिती पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी दिली आहे.
याच्याकरता आमचा हा प्रयोग आहे. आणि मला तरी असं वाटतं की हा रस्ता पूर्ण होत असताना आपल्याला दवाखान्याचं काम हे आपल्याकरता अगदी मस्ट आहे. पाण्याच्या पाईपलाईन करता सुद्धा आता जी जुनी पाईपलाईन झाली आहे त्याच्याकरता सुद्धा आता आपण जवळपास 50 लाख रुपये, 50 कोटी रुपये आता मंजूर केले आहे. आणि हे स्मारक पण आता आपलं पूर्णत्वास येतं, याच्याकरता आपण मुख्यमंत्री महोदयांनाच आपण या स्मारकाच्या उद्घाटनाला आणणार आहोत. आणि मला खात्री आहे की हे स्मारक लवकरात लवकर आपलं पूर्ण होईल. धरणगाव शहरामधले रस्तेही बऱ्यापैकी भगवान भाऊंनी पूर्ण केलेले आहे. हा, चिंतामण मोर्यापासून तर बाबासाहेब पुतळा इथपर्यंत आपला एक रस्ता आपण 50 लाख रुपये, 3.5 कोटी रुपयाचा मंजूर झालेला आहे. म्हणजे चिंतामण मोर्या पूर्ण पोलीस लाईन पर्यंत तो डायरेक्ट कॉन्क्रिटीकरण ना, पूर्ण कॉन्क्रिटीकरण आहे तो. म्हणजे चिंतामण मोर्यावाल्यांना जे शब्द दिला होता आम्ही मीटिंगमध्ये, बोलाने बापू होते त्या मीटिंगमध्ये, रवी तू होता, आम्ही सगळे नगरसेवक होते, जेव्हा गेलो तेव्हा आमची ग्रामपंचायत आलो करून द्या, नाही तर रस्ता करून द्या. तर त्यामुळे आपण तो पूर्ण हे केलेला आहे. आणि बाबासाहेबांच्याही स्मारकाच्या कामाला आपण मंजुरी दिली, काम सुरू आहे. तर अशा पद्धतीनं सगळी कामं आपण करण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करतोय. माझी हात जोडून विनंती आहे, काही चुकत असलं तर तुम्ही मला डायरेक्ट सांगा. मी चूक दुरुस्त करणारा माणूस आहे, मला काही लहानपण नाही त्याच्यामध्ये. कोणी ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं, पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की इथे हे चुकतंय, तुम्ही या चुकीमध्ये बदल करा, ते मी 100% बदल करणारा माणूस आहे. तर आपण या गोष्टीचा सगळ्यांनी विचार करावा. आणि मला खात्री आहे की येत्या दिवसामध्ये नगरपालिकेची निवडणुका लागणार आहे, त्यामुळे आजपासून निवडणूक लागली आहे अशा पद्धतीचे काही लोकांच्या डोक्यामध्ये भ्रम आहे. थोडंसं आपल्याला 750 मतं लीड मिळाल्यामुळे आपलं थोडंसं मनामध्ये कच्चट झालं, पण चिंता करू नका तुम्ही, नगरपालिकेवर आपलाच झेंडा लागणार आहे, काळजी करण्याची गरज नाही आहे. कारण की आता मी मोकळा राहणार आहे अजून, म्हणजे बाकीच्या गोष्टी सांगायची गरज नाही तुम्हाला. त्यामुळे निश्चितपणाने आपण सगळेजणांनी या गोष्टीचा विचार करावा आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण एकत्र राहिलो तर एकजुटीने आपण सगळी कामं करू शकतो. ज्याप्रमाणे निवडणुकीमध्ये भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र राहिली, त्याप्रमाणे प्रत्येक कार्यक्रमाला आपण अशाच पद्धतीने एकत्र राहायचं आहे.